नमस्कार, तर बघूयात सध्या कापसाला काय बाजारभाव आहे. कापसाचे बाजारभाव आगामी 8 दिवसामध्ये कसे असतील हे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सध्या या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉटवर बघत असाल की पारशिवनी या बाजार समितीमध्ये जे आहे 7200 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर तेजीमंद रिपोर्ट आपण जाणून घेऊयात. एकंदरीत जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर कापसाचे बाजारभाव स्थिर आहेत. त्याचप्रमाणे कॉटन ज्या मिल्स असतात, म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, त्यामध्ये सुद्धा कापसाची जी मागणी आहे ती चांगली आहे. म्हणजे जर बघितली तर पुरवठा आणि मागणी बऱ्या प्रमाणात आहे. स्थिती जर बघितली तर जे आहे सध्या आपल्याला जर बघितलं तर राज्यामध्ये बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. गुजरातमध्ये 100 ते 200 रुपयांनी कापूस आपल्यापेक्षा थोडा स्वस्त आहे. यानंतर जर बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये थोडा याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. यानंतर बघितलं तर जे आहे जे कापूस उत्पादक राज्य आहे त्यामध्ये सुद्धा असाच बाजार.